राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
ऐरोली, नवी मुंबई येथील निर्धार मेळाव्याला तुफान गर्दी. ऐरोली, नवी मुंबई. वंचित बहुजन आघाडी नवी मुंबई व वंचित बहुजन महिला आघाडी आयोजित निर्धार मेळावा वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीसह महेश भारतीय सर, रेखाताई ठाकूर, अनिल अण्णा जाधव आणि ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली उत्साहात संपन्न झाला. निर्धार मेळावा यशस्वी करण्यासाठी जिल्हा कमिटी, महिला जिल्हा कमिटी, आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल या सर्वांच्या मेहनतीचे मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी अश्वजित जगताप, जिल्हा अध्यक्ष, शिल्पाताई रणदिवे, महिला अध्यक्षा, संतोष जाधव, राजेंद्र बनसोडे, चेतन अहिरे, मुंबई प्रदेश अध्यक्ष चेतन अहिरे, गजानन भोईर, सतीश राजगुरू, अजय शिंदे, दीपक बानाईत, गौतम कांबळे, संजू जवादे, सुरेखाताई वानखडे, नमीनाताई भालेराव, सीमाताई बनसोडे, मायाताई मनवर, स्मिताताई लोखंडे, मनकर्णाताई लाटे, पल्लवीताई शिंदे, सतीश खडागळे, संदेश हातरगे, संदीप वाघमारे, निखिल आव्हाड, रामदास कांबळे, कपिल कांबळे, अनिल शिंदे गुरुजी, किशोर अवसरमल, सिद्धार्थ सिरसाडे गुरुजी, राजेश भालेराव, गौतम चव्हाण, मलिनाथ सोनकांबळे, संभाजी वाघमारे, प्रदीप बुते, प्रदीप शिंदे, विशाल टोनगे, सतीश भोसले, मनोज पवार, ॲडव्होकेट उमेश हातेकर, दत्ता कांबळे, गजानन जाधव, आकाश भारदे, मुकेश इंगळे, वैभव वाघमारे, विनीत यादव, विशाल कदम, पारस कासारे, रुपेश तोगरे, राजाराम गाडे, दीपक गायकवाड, पुंडलिक दसाडे.